ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे व Madha Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil यांच्या प्रचारार्थ शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर आमदार प्रणिती शिंदे, माढा लोकसभेचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil, फलटणचे रघुनाथ राजे निंबाळकर, भूषणसिंह होळकर, प्रवीण गायकवाड, उत्तम जानकर, सक्षणा सलगर, विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, डॉक्टर अनिकेत देशमुख, शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी, ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, राहुल शहा, दीपक वाडदेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुभाष भोसले, तालुकाध्यक्ष संदीप मांडवे यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. तर या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे विचार ऐकण्यासाठी मोठा जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
तेजस्वी ताऱ्याप्रमाणे अखंड तळपत आहे, ते म्हणजे महाचाणक्य, शेतकऱ्याचा जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
झालं का? आज झालं का? आजच्या या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित असलेले Maharashtra च्या सोलापूर जिल्ह्याच्या आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या नव्या पिढीचे प्रतिनिधी, माढ्याचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil, सोलापूरच्या उमेदवार प्रणिती शिंदे आज अगत्याने या ठिकाणी उपस्थित आहेत. ते इंदोरचे राजे आणि अहिल्याबाई होळकर यांच्या कुटुंबाचे वारसदार श्रीमंत भूषणसिंग राजे होळकर, विठ्ठल सहकारीचे अध्यक्ष अभिजित पाटील, प्रवीण गायकवाड, साईनाथ अभंगराव, उत्तमराव जानकर, रघुनाथराव राजे निंबाळकर, प्रकाश पाटील, डॉक्टर अनिकेत देशमुख, सक्षमा सरदार, सुभाष भोसले, बसवराज पाटील, संदीप फाळके, शरद कोळी, संभाजी शिंदे, शिवाजी सुवर्णा शिवपुरे, गणेश पाटील, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, बऱ्याच दिवसातून आज या व्यासपीठावर बोलायला मी उभा आहे. अनेक वेळेला या ठिकाणी आलो, अनेक वेळेला या ठिकाणी बोलून गेलो. पंढरपूर या देशाच्या सर्वसामान्य माणसाचं श्रद्धेचं स्थान आहे. तसं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः गांधी, नेहरू, इंदिराजी, यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराला सातत्यानं समर्थन देणारं असं एक शहर आहे, अशी ही नगरी आहे. स्वातंत्र्याच्या इतिहासात आणि स्वातंत्र्याच्या नंतर नवीन Maharashtra आणि भारत उभं करण्याच्यासाठी ज्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं अशा अनेकांची आठवण मला होते. माझ्या ऐकिवात जयंतराव मोरे होते. 1947 साली संयुक्त महाराष्ट्राचा लढा होता आणि त्या काळामध्ये भाई राऊळ नावाचे अत्यंत प्रभावी वक्ते, संघर्षशील व्यक्तिमत्व या शहरातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलं, पटवर्धन गेले. विकासाच्या कामाची दृष्टी असलेले आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे असे सगळ्यांना बरोबर जाणारे औदुंबर अण्णा पाटील यांची मला या ठिकाणी आठवण होते. तात्या डिंगळे होते, श्रीमंत सुधाकरराव परिचारक होते, भारत बोंद्रे होते, भारत भालके होते. अनेकांची नावं घेता येतील की त्यांनी पंढरपूरच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये काही ना काही ते योगदान केलं. आज आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झालो. प्रश्न भयंकर आहे देशाच्या समोर, राज्याच्या समोर.
जिल्हा एकेकाळचा दुष्काळी जिल्हा होता. या जिल्ह्यामध्ये 6 वर्ष पालकमंत्री म्हणून काम करायची संधी मला मिळाली आणि मला आठवतं त्या सगळ्या काळात पाणी ही समस्या होती. 71-72 साली प्रचंड दुष्काळ पडला. 5 लाख लोक रोजगार हमीच्या कामावर या जिल्ह्यात काम करत होते. माढा असेल, करमाळा असेल, शेजारचा तालुका असेल, इकडे सांगोला असेल, कुठेही जा, हजारो लोक दुष्काळी कामावर काम करतायत. हे चित्र या जिल्ह्यामध्ये होतं. आणि आम्ही लोकांनी ठरवलं होतं की या जिल्ह्याचा चेहरा बदलायचा. सुदैवानं आधीच्या नेत्यांनी अत्यंत मोलाची पावलं टाकली आणि काही निर्णय घेतले, ज्याचा उल्लेख आधीच्या वक्त्यांनी केला. उजनी धरण ही संजीवनी होती. मला आठवतंय की आज उजनीचे वेगळे प्रश्न आहेत, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला. पण उजनीचं उद्घाटन जेव्हा झालं त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. ते उद्घाटन झालं यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते. तेव्हा पाणी स्वच्छ होतं, चिंता नव्हती, पाण्याचा साठा प्रचंड होता आणि ते धरण बांधलं आणि सुरू होणार होतं. यशवंतराव चव्हाण हे देशाचे नेते होते, त्यांना निमंत्रित केलं या उद्घाटनाच्यासाठी. आणि मला आठवतं त्यांचं भाषण. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, पांडुरंगाचा उल्लेख करून, पांडुरंगा तुझी चंद्रभागा आज आम्ही इथं अडवली, आज ही आम्ही इथं अडवली आणि त्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल की लोकांच्यात अस्वस्थता येईल, पण ते खरं नाही. चंद्रभागा आम्ही अडवली. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून उन्हातान्हाचा विचार न करता, दगडा धोंड्याचा विचार न करता, विठ्ठलाचं नाम स्मरण करून वर्षानुवर्ष माझा वारकरी या ठिकाणी येतोय, त्याला चिंता वाटेल की चंद्रभागेमध्ये त्याला आंघोळ करायला पाण्याची उपलब्धता आहे का नाही आणि तुझं दर्शन होईल का नाही. चव्हाण साहेबांनी सांगितलं की पांडुरंगा, ही तुझी चंद्रभागा आम्ही इथं अडवली, ती अडवल्याच्या नंतर या दुष्काळी जिल्ह्याच्या गावागावात, शेता शेतामध्ये तिथं पाणी जाईल, पाणी जाऊन मंगळवेढ्याची प्रसिद्ध ज्वारी, त्यासारखं ज्वारीचं पीक घेतलं जाईल आणि चिंता करायला कधी वाटणार नाही, कारण त्या ज्वारीच्या कणसाच्या दाण्यामध्ये पांडुरंगाचं दर्शन त्याला त्या ठिकाणी मिळेल आणि त्यावेळी तो अत्यंत खुशीने जाईल. हे भाषण मला आठवत आहे. आणि ती यात्रा उजनी भरली. आत्ताच या ठिकाणी सांगितलं अभिजित पाटलांनी की या जिल्ह्यामध्ये 40 साखर कारखाने आहेत. Maharashtra चा पहिला शेतकऱ्यांचा कारखाना या जिल्ह्यामध्ये माळीनगरला निघाला आणि पहिला शेतकऱ्यांच्या मालकीचा सहकारी साखर कारखाना शंकरराव मोहितेंच्या नेतृत्वाखाली अकलूजच्या परिसरामध्ये इथं निघाला. आणि त्यावेळी मी अनेकदा जात असे, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जात असे आणि अभिमान वाटत असे की या जिल्ह्यामध्ये एकेकाळी दुष्काळ होता, तिथे आज कारखाने व्हायला लागले. पण चित्र किती बदललं बघा. आज 40 साखर कारखाने या जिल्ह्यामध्ये साखरेचं उत्पादन करतात. ही साखर सर्व हिंदुस्थानामध्ये जाते, देशाच्या बाहेर सुद्धा जाते. या उजनीनं लोकांची स्थिती सुधारली. देश चालवायचा पण त्यांच्या एका विशिष्ट विचारसरणीचा आग्रह धरणाऱ्या लोकांच्यासाठी चालवायचा हे सूत्र घेऊन आज ते देशाचं काम करत आहे. आणि म्हणून देशाच्या समोर संकटाची स्थिती आहे. लोकशाहीवर त्यांचा किती विश्वास आहे याची संख्या आज लोकांच्या मनात शंका येते. आपण बघतो सत्तेचा वापर हा लोकांना प्रोत्साहित करण्याच्यासाठी. आज झारखंड नावाचं राज्य, ते झारखंड हे आदिवासींचं राज्य, तिथं आदिवासी मुख्यमंत्री आहे. त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी त्यांचे काही प्रश्न सुटले नाहीत आणि म्हणून केंद्र सरकारवर टीका टिप्पणी केली. मोदी साहेबांच्या सरकारने त्या मुख्यमंत्र्याला आज तुरुंगामध्ये टाकलं. राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात, देशाची राजधानी दिल्ली, दिल्लीमध्ये 3 वेळेला निवडून आलेला मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, अनेक क्षेत्रात अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. तिथल्या शाळा, तिथल्या शैक्षणिक संस्था, तिथल्या आरोग्याच्या संस्था, तिथल्या क्रीडेच्या क्षेत्राच्या संस्था, या प्रत्येक ठिकाणी एक ठसा उमटेल अशा प्रकारचं काम अरविंद केजरीवालनी केलं की जे काम बघण्याच्यासाठी देशातून तर येतात, पण देशाच्या बाहेरून सुद्धा लोक येतात. आज त्या अरविंद केजरीवालनी केंद्र सरकारच्या धोरणात टीका टिप्पणी केली, आज त्याला तुरुंगामध्ये टाकलं. मुख्यमंत्री लोकांनी निवडून दिलेला, तीन तीन वेळा निवडलेला, मतं मांडतो आणि लोकशाहीमध्ये मतं मांडण्याचा अधिकार हे सगळं सत्य असताना ते मत आम्हाला पसंत नाही, त्यासाठी तू तुरुंगात जा. त्यांचे काही खासदारांना तुरुंगात टाकलं. ममता बॅनर्जींच्या काही मंत्र्यांना त्यांच्या खचेवेली गेली. Maharashtra मध्ये अनिल देशमुख सारखा उत्तम काम करणारा Maharashtra चा गृहमंत्री कारण नसताना त्याला तुरुंगामध्ये 6 महिने टाकलं. शेवटी सुप्रीम कोर्टाने त्यांच्या विरुद्ध काही पुरावा नाही हे सांगून त्यांची सुटका केली. अशाच प्रकारचं काम सामनाचे संपादक आणि पार्लमेंटमध्ये माझे सहकारी संजय राऊत, शिवसेनेचे नेते, केवळ वृत्तपत्रात टीका केली आणि त्यांनाही तुरुंगामध्ये टाकलं. राज्य याच्यासाठी का? सत्ता तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या विचाराच्या विरुद्ध कुणी काही बोलतो त्यांना तुरुंगात टाकण्याच्यासाठी तुम्ही सत्ता घेता. मग रशियाचा पुतीन आणि तुमच्यामध्ये फरक काय? आज रशियामध्ये हुकुमशाही जर असेल तर ती हुकुमशाही हळूहळू भारतामध्ये आणण्याचा तुमचा प्रयत्न आहे अशी शंका जर लोकांना आली तर त्याबद्दल लोकांना दोष देता येणार नाही. याचा अर्थ एकच आहे, आपण जागरूक राहिलो नाही, परिवर्तन केलं नाही, हुकुमशाहीच्या पद्धतीनं देशाचा कारभार करणाऱ्या ज्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या या देशाचा मूलभूत लोकशाहीचा अधिकार उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, बाकीच्या सगळ्या नेत्यांनी जो मूलभूत अधिकार आपल्याला दिला तो अधिकार जतन केला पाहिजे. त्या अधिकारावर आज संकटाचे ढग त्या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यासाठी तुम्ही मी सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि त्यासाठीच ही निवडणूक महत्त्वाची आहे. आणि त्या निवडणुकीमध्ये मला आनंद आहे की राजकीय पक्षांनी या दोन तरुण उमेदवारांना, धैर्यशील एका बाजूला आणि प्रणिती एका बाजूला, या दोघांना एक संधी दिली. तुमच्या मताचा विक्रम करून त्यांना महादेशाच्या लोकसभेमध्ये पाठवा. मी तुम्हाला खात्री देतो, मी सुद्धा संसदेमध्ये आहे. या नव्या पिढीच्या उत्तम जाणकार प्रतिनिधींना या जिल्ह्याच्या प्रश्नाच्यासाठी त्यांना कुठलीही अडचण आली, त्यांच्यापुढे कुठलंही संकट आलं तर मी आणि आमचे सिनियर्स अधिकारी त्यांच्या पाठीशी राहतील आणि त्यांच्यामार्फत तुमचे सगळे प्रश्न शोधून घेऊन त्यांना साथ देण्याचं काम केलं जाईल, एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
धन्यवाद साहेब.